मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली साताऱ्यात पोहोचली आणि मनोज जरांगे यांनी साताऱ्यात मराठा बांधवांसमोर भाषण केलं. मात्र या भाषणानंतर मनोज जरांगेंची प्रकृती खालावली आणि ते मंचावरच बसले. जास्त वेळ माईक हातात धरल्यानं जरांगे यांचा हात थरथरू लागला. डिहायड्रेशनमुळे मनोज जरांगे यांना अशक्तपणा आल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.
आणि मी मरायची तयारी ठेवलेली आता. मरायची तयारी मी ठेवली नाही, खेटायची पण तयारी ठेवलेली. यांच्या सगळ्या संकटाला सामोरं जायची माझी तयारी. पण देवेंद्र फडणवीसांना आव्हान आहे, तुम्ही किती षडयंत्र करा, मनोज जरांगे सगळे षडयंत्र तोडल्याशिवाय तुमच्याकडे बसत नाही. आणि मराठ्यांना ओबीसी आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. मी मराठ्यांना शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
शांतता रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं. सकल मराठा समाज सातारा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद. या सभेचं वार्तांकन करण्यासाठी आलेल्या मीडियामधील उदय भिसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे. कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजकांशी संपर्क करून आपण तो पोच करायचा आहे. शांततेत शिस्तीने आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे. तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी. शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडाशी तुम्हा सर्वांना संयोजक आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना डी समोरील गर्दी कमी करा अशी सर्वांना सूचना आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. चला, पोलीस दलाच्या वतीनं ज्या सूचना करतायत त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी, संयोजकांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे. या ठिकाणी एक ड्रायव्हिंग लायसन्स सापडलेला आहे, ज्यामध्ये प्रकाश देशमाने, प्रकाश वसंत देशमाने.
नाही, जरा डिहायड्रेशन आहे, हायपोटेन्शन आहे, इथंच आहे याच्यामध्ये, खिडकीमध्येच आहे मी. सर बिर पण आहेत, शिंदे सर पण आहेत, निलेश पण आहे, विकास पण आहे. दोन करत आहेत, खर्च पण आहे. हम्म?